नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस नुकसानीच्या त्या पूर्वसूचना गृहीत धरा, राज्य सरकारचे पीक विमा कंपन्यांना पत्राद्वारे सूचना. सविस्तर अपडेट असा आहे मित्रांनो, कापूस नुकसानीचा चुकीचा पर्याय निवडून पूर्वसूचना देणाऱ्या शेतकऱ्यांचा दावा नाकारत कंपन्यांनी पंचनामे केले नाहीत, पण या शेतकऱ्यांना राज्य शासनाने दिलासा दिला आहे. राज्य शासनाने विमा कंपन्यांना दणका देत शेतकऱ्यांनी दिलेल्या पूर्वसूचना ग्राह्य धरण्याच्या सूचना गुरुवारी शासनाने पत्राद्वारे विमा कंपन्यांना दिल्या आहेत. तर यामध्ये काय म्हटले आहे पत्रात, कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी 9 विमा कंपन्यांसाठी काढलेल्या पत्रात म्हटले आहे की खरीप हंगामात 2023मध्ये नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस व डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीस काही ठिकाणी अवकाळी पाऊस झाल्यामुळे विविध पिकांचे नुकसान झाले. त्यात कापूस पिकाचे देखील नुकसान झाले आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत नुकसानग्रस्त विमा अर्जदारांनी विमा कंपनीला नुकसानीची पूर्वसूचना देणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी विमा कंपनीला सूचना दिल्या, मात्र काही सूचना नजरचुकीने काढणीपश्चात नुकसान या बाबी अंतर्गत देण्यात आल्या. वास्तविकपणे या कालावधीत कापूस पिकाची वेचणी चालू होती. तसेच कापूस पिकाकरिता काढणीपश्चात नुकसान बाब लागू होत नाही. त्यामुळे विमा अर्जदारांनी कापूस पिकासाठी नुकसानीच्या ज्या ज्या सूचना काढणीपश्चात नुकसान या बाबी खाली दिलेल्या आहेत त्या सर्व सूचना आपण स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत गृहीत धरून नुकसान भरपाई देण्याबाबत केंद्र सरकारच्या मार्गदर्शनानुसार उचित कार्यवाही करावी असे या पत्रात म्हटलेले आहे. कापूस पिकाच्या नुकसानीच्या पूर्वसूचना देताना उभ्या पिकाचे नुकसान हा पर्याय निवडणे आवश्यक होते, पण शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसान हा पर्याय निवडला. कंपन्यांनी नियमावर बोट ठेवत चुकीचा पर्याय निवडला म्हणून कंपन्या क्लेम नाकारत असल्याच्या तक्रारी अनेक शेतकऱ्यांनी केल्या होत्या. त्यामुळे राज्यातील अनेक शेतकरी विमा भरपाईपासून वंचित राहणार होते. कृषी विभागाचा हा प्रकार लक्षात आल्यानंतर कृषी विभागाने विमा कंपन्यांना दणका देत या पूर्वसूचना ग्राह्य धरण्याचे आदेश दिले. नजरचुकीने काढणीपश्चात नुकसान हा पर्याय निवडणाऱ्या शेकडो शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. तर हे होतं एक महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया असेच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.